गगनगिरी ध्यान मंदिराचे मठाधिपती परमपूज्य पुरुषोत्तम माळी महाराज, जिल्हा बेळगाव, तालुका, राज्य कर्नाटक यांच्या नेतृत्वाखाली आज आदरणीय
इकडे येऊ दे ना, ते महाराजांना इकडे बसू दे. हां बोल, सुरुवातीपासून बोल.
आज या ठिकाणी दत्त गगनगिरी ध्यान मंदिराचे मठाधिपती परमपूज्य पुरुषोत्तम माळी महाराज कर्नाटक जिल्ह्यातून आपल्या सगळ्या सहकाऱ्यांना आणि अनुयायांना घेऊन आज आपल्या ठाण्यामध्ये आलेले आहेत. शिवसेनेचे आपले लाडके मुख्य नेते, त्याचप्रमाणे राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आदरणीय शिंदे
शिवसेना वाढवणार.
भयानक वाढवणार, भयानक वाढवणार.
साहेबांच्या उपस्थितीत आज आपण
हां,
आणि आम्ही इतका मोठं काम करायला लागलो, फक्त आमचं लांब पडल्यामुळं तुमची आमची जवळीक नसल्यामुळं, पण आमच्या मनात तुम्ही
या दत्त संप्रदायातील मंडळींचा, महाराजांचा या ठिकाणी शिवसेने जाहीर प्रवेश करून घेणार आहोत.
इकडे पण तुमचे लोक आहेत ना महाराष्ट्रात पण आहेत.
आहेत. तर महाराष्ट्राला तुमच्यावर जीवापाड प्रेम करतात सांगायचं म्हटलं तर.
पुरुषोत्तम माळी महाराज यांच्या सोबत सागर बागडी महाराज, नूतन धनावडे महाराज, बाळकृष्ण कांबळे महाराज, सुवेल शेट्टे महाराज, मयूर
पण आज कर्नाटक पण आता इथे या मार्गाला लागलं.
तुम्ही हेच सांगायचं की हिंदुत्वाचा विचार पुढे घेऊन चालले, साधू संतांना म्हणजे इथं बिलकुल साधू संतांचा आदर करतात आणि हिंदुत्वाचा प्रचार करतात, हिंदुत्व पुढे घेऊन जात आहेत.
गुरव महाराज, साई पाटील महाराज, अनिकेत वरके महाराज, सुषमा खरात महाराज, दीपा फडणवीस महाराज, अरविंद शिराळकर महाराज, दादा महाराज, अजय घराडे महाराज, त्याचप्रमाणे उपस्थित तुम्ही सगळे शेकडो अनुयायी आज या ठिकाणी दत्तगुरूंच्या कृपेने, स्वामी समर्थांच्या कृपेने आज शिवसेनेमध्ये हिंदुत्वाची पताका आपण हातात धरलेली जी आहे ती घेऊन आज आदरणीय शिंदे साहेबांचे हात बळकट करण्यासाठी हिंदुत्वाची पताका
खऱ्या अर्थाने बाळासाहेबांचं हिंदुत्व पुढे घेऊन जात आहे, म्हणून आम्ही सोबत आलो, म्हणून आम्ही वाढवणार.
तुमचा सपोर्ट आम्हाला राहिला, आम्ही सर्व
घेतलेली तुम्ही ही मंडळी या ठिकाणी उपस्थित झालेले आहात. तुमच्या सगळ्यांचे सहर्ष स्वागत.
पुरुषोत्तम महाराज.
यानंतर आपण पक्षप्रवेशाला साहेब सुरुवात करूया.
हां, नाही तुम्ही मीडियामध्ये बोलाल ना, का तुम्ही आले, तुम्ही काय सोबत आले आमच्या,
सर्वप्रथम दत्त गगनगिरी ध्यान मंदिराचे मठाधिपती परमपूज्य पुरुषोत्तम माळी महाराज
हां, ते बोलून.
म्हणजे हिंदुत्वाचा प्रचार करतो.
हं.
थांब थांब, चालू ठेव ना तुझं.
यांच्या नेतृत्वाखाली जवळजवळ 100 ते
जे काय असेल ते आम्ही तयारी बोलून घेतो. त्या गोष्टी वाटल्या तर.
हां, तो हिंदुत्वाचा विचार घेऊन पुढे चालले आणि साधू संतांचा आदर करतात, विकास करतात, महाराष्ट्राचा विकास करतात, त्याप्रमाणे सर्वसामान्य लोकांना न्याय मिळवून देतात.
150 मंडळी या ठिकाणी उपस्थित झालेली आहे. मी त्यांची नावं वाचतो. तुम्ही सगळे या ठिकाणी शिवसेनेमध्ये सामील होण्यासाठी आलेला त्याचा आनंद आहे. आणि राहुल पवार, मंगल पाटील, मीनाक्षी पवार, लक्ष्मी पाटील, ऐश्वर्या सूर्यवंशी, कल्पना वारके, वनिता फडतरे,
हे ऐकून आम्ही त्यांची
येतो बरोबर.
अशोक फडतरे, माधुरी दळवी, शरयू पवार, संगीता.
ताकद वाढली पाहिजे.
मीनाक्षी फोडणे, राधिका भोगे, सुहास मोरे, संभाजी पाटील, अंजना लोहार, शुभम केसरकर, संतोष लोखंडे, रोहिणी
सनातनचं तरी आम्ही भरपूर दिवस झाले त्याच्यामध्ये आहे,
हां.
रोहिदास, सुशांत वडर, आशिष चौगले, सुरेखा
पुढे न्यायला लागला. त्यात काही अडचणी येतात आम्हाला तांत्रिक काहीतरी
काय काय
कोंगाले, अणसो हनकर,
अडचणी असतात.
काय न्यायला?
त्याचं जे आम्ही समाजाला सगळं बोध करून पुढे नेत चाललो ते सांगायला लागते माणसाला.
अंजना पवार, संदीप माने, बाळासाहेब पाटील, श्रीनाथ माळी, शोमा हेगडे, बापूसाहेब पाटील, सदाशिव पाटील, निकम, सुनील पाटील, आयुष सुनील पाटील, रोहिणी केंगारे, तेजू केंगारे, नितीन शिंदे, अक्षय पाटील, सुषमा रवींद्र खरात, अभिजित चौबे, निर्मला चौबे, सिद्धी तोरो, तुषार फडणवीस, तेजस तुषार फडणवीस, तुलसी तुषार फडणवीस, अश्विनी नरगुदे, वैशाली चव्हाण, मीना सुतार, रेखा कापसे, सोनाली कोळी, सुधीर चव्हाण, स्वाती अर्मा, वैशाली चव्हाण, त्याचप्रमाणे सुवर्ण जाधव, सुरेखा शुभदा सूर्यवंशी, माधुरी दळवी, विलास कदम, सुरेश हनुमंतवार, गणेश नावडकर, क्रांतिकुमार गोंदुकी, घराडे, अजय घरा आणि अरविंद असे सर्व मंडळी परमपूज्य पुरुषोत्तम माळी महाराजांच्या समवेत या ठिकाणी आनंद मठामध्ये आज हजर झालेली आहे.
ते आपण करू. हे म्हणजे आपले हे आहे ना, आध्यात्मिक आध्यात्मिक. हा का?
तुमचं सर्वांचं आदरणीय साहेबांच्या उपस्थितीत या ठिकाणी आम्ही शिवसेना परिवारातर्फे स्वागत करतो आणि पुढील कार्यक्रमाची सुरुवात करूया प्रवेशाची.
हां, प्रवेश करायचा.
परमपूज्य दत्त गगनगिरी ध्यान मंदिराचे मठाधिपती पुरुषोत्तम माळी
आम्ही सत्कार घेतो.
हां, घ्या.
महाराज यांचा आदरणीय साहेबांच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेमध्ये प्रवेश केला जातोय.
त्यांचा काय ते अगोदर काहीतरी हे सत्कार करतात.
तत्पूर्वी त्यांच्याकडून आदरणीय साहेबांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सन्मान केला जात आहे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, शिंदे साहब आप आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
आदरणीय साहेबांचा या ठिकाणी सत्कार केला जातोय. परमपूज्य पुरुषोत्तम माळी महाराजांच्या शुभ हस्ते शाल आणि श्रीफळ, शाल आणि पुष्पगुच्छ देऊन आता आपण प्रवेशासाठी सुरुवात करणार आहोत. पुरुषोत्तम माळी महाराज यांचा शिवसेनेमध्ये आदरणीय साहेबांच्या शुभ हस्ते या ठिकाणी प्रवेश केला जाणार आहे.
झेंडा पण आहे ना?
तत्पूर्वी त्यांच्याकडून एक प्रतिमा जी आहे ती साहेबांना प्रदान करण्यात येत आहे. दत्तगुरूंची प्रतिमा आदरणीय साहेबांना परमपूज्य पुरुषोत्तम माळी महाराज यांच्याकडून प्रदान केली जात आहे. बोला श्री गुरुदेव दत्त की.
खाली खाली घ्या
परमपूज्य स्वामी गगनगिरी महाराज की.
जरा.
गगनगिरी ध्यान मंदिराकडून मठाधिपती पुरुषोत्तम माळी महाराज व त्यांचे सर्व सहकारी यांच्या वतीने आदरणीय साहेबांना या ठिकाणी दत्तगुरु गगनगिरी महाराजांची प्रतिमा प्रदान करण्यात आलेली आहे.
या गगनगिरी आपले
आपण पक्षप्रवेशाला सुरुवात करूया. मठाधिपती पुरुषोत्तम माळी महाराज, दत्त गगनगिरी ध्यान मंदिराचे मठाधिपती यांचा शिवसेनेत आदरणीय साहेबांच्या शुभ हस्ते प्रवेश झालेला आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की.
त्यानंतर सागर बागडी महाराज यांचा सुद्धा शिवसेनेत प्रवेश होतोय. नूतन धनावडे महाराज, नूतन धनावडे महाराज यांचा सुद्धा शिवसेनेत आदरणीय साहेबांच्या शुभ हस्ते प्रवेश होतोय.
भगवा तो बढ़ाने का है.
बाळकृष्ण कांबळे महाराज, मी जशी जशी नावं घेईन तशी तशी एक एक जण पुढे या. बाळकृष्ण कांबळे महाराज, सुवेल शेट्टे महाराज, सुवेल शेट्टे महाराज, यांच्यानंतर मयूर गुरव महाराज, मयूर गुरव महाराज, मयूर गुरव महाराज, साई पाटील महाराज, एक एक जण पुढे या, या बाजूला हो.
ताईचं पण आहे.
त्याच्यानंतर अनिकेत वरके महाराज, सुषमा खरात महाराज, दीपा फडणवीस महाराज, मी जशी जशी नावं घेतोय कृपया आपण पुढे या, या या पुढे या.
या, स्वागत आहे.
दीपा फडणवीस महाराज, अरविंद शिराळकर महाराज, अरविंद शिराळकर महाराज,
आले.
दादा महाराज, दादा महाराज, अजय घराडे महाराज, अजय घराडे महाराज,
अजून कोण आहे तिकडे?
या,
या या, चला. तुमचा ताई, तुमचंही स्वागत.
एक एक जण पुढे या. तुमचं सर्वांचं शिवसेनेमध्ये सहर्ष स्वागत. यानंतर
ताईचं पण स्वागत.
मी काही महाराजांचे अनुयायी त्यांची नावं घेतो. राहुल पवार, जशी जशी नावं घेतो व्यासपीठाच्या डाव्या बाजूने आपण पुढे या आणि आपला प्रवेश करून घ्या. राहुल पवार, मंगल पाटील, मीनाक्षी पवार, लक्ष्मी पाटील, ऐश्वर्या सूर्यवंशी, एक एक जण पुढे या सगळ्यांनी, या पटापट या, या ताई या पुढे, ताई पुढे या.
ताईचं स्वागत आहे.
कल्पना वारके, वनिता फडतेर, अशोक फडतेर, माधुरी दळवी, शरयू पवार,
या.
ज्यांचं झालं त्यांनी एका बाजूला या.
झेंडा दे, झेंडा.
आणि त्यांच्या समवेत आलेल्या सगळ्यांचा या ठिकाणी शिवसेनेमध्ये प्रवेश आदरणीय साहेबांच्या हस्ते झालेला आहे असं जाहीर करतो. शिवसेनेचा भगवा ध्वज, हिंदुत्वाचा भगवा ध्वज साहेबांच्या शुभ हस्ते महाराजांच्या हाती दिलेला आहे आणि शिवसेनेची ही पताका फडकत ठेवण्यासाठी, भगवी पताका फडकत ठेवण्यासाठी आजपासून दत्तगुरु
ओके.
दत्त गगनगिरी ध्यान मंदिराचे मठाधिपती पुरुषोत्तम माळी महाराज यांनी शिवसेनेचा हा भगवा ध्वज खांद्यावर घेऊन हिंदुत्वाची पताका संपूर्ण राज्यभर, कर्नाटक असो, महाराष्ट्र असो, इतर आजूबाजूची राज्य असो, या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी गुरुदेव दत्तांचे संप्रदाय आहे, त्यांचे अनुयायी आहेत, त्या त्या ठिकाणी
बसा. तुझा काय
चिरंजीव आहेत आमचे.
ह्याचा पण स्वागत.
शिवसेनेची ही पताका कायमस्वरूपी फडकवण्यासाठी पुरुषोत्तम माळी महाराज यांनी आज आदरणीय शिंदे साहेबांना साथ दिलेली आहे, पाठिंबा दिलेला आहे.
हा युवा युवा सेना आहे.
कुटुंब आहे आमचं आणि ही मुलगी
त्याबद्दल शिवसेना परिवारातर्फे त्यांचं मनापासून आभार.
अच्छा, त्यांना पण घालू.
सहकुटुंब आम्ही करतो.
चला, सहकुटुंब परिवार. चला बस बसा.
यानंतर मी परमपूज्य पुरुषोत्तम माळी महाराज यांना विनंती करतो की आपण आपले मनोगत व्यक्त करावे.
गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वर गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. विश्वरत्न विभूषित परमपूज्य स्वामी गगनगिरी महाराज व अखंड हिंदुस्थानाचे आराध्य छत्रपती शिवाजी महाराज तसेच हिंदू हृदय सम्राट balasaheb thackeray धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या चरणावर नमन करून आज महाराष्ट्राचे शिवसेनेचे महाराष्ट्राचे प्रमुख नेते उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आशीर्वादाने आम्ही कर्नाटकमधून शिवसेनेचा पक्ष प्रवेश करत आहोत आणि त्यांची साथ आम्हाला इथून पुढे अशीच राहू दे. आणि आपण कर्नाटकमधून शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश करण्याचं कारण म्हणजे की आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप असं हिंदू धर्मामध्ये आपल्या हिंदू लोकांना, हिंदू सनातन धर्म लोकांना खूप वाईट दिवस येत आहेत. म्हणजे असं होत आहे की कुठल्याही प्रकारचे हिंदू सनातन धर्म सनातन साधकांना कोणत्याही प्रकारचे संरक्षण म्हणा, संरक्षण काही गोष्टी मिळत नाहीत. त्यासाठी शिवसेनेमधून एक आम्हाला एक आशेचा किरण दिसला की जे सनातनी हिंदू धर्म टिकवण्यासाठी एकनाथजी साहेब हे खूप प्रयत्न करतात आणि त्यांच्यासोबत आम्ही राहून हिंदू धर्म टिकवण्यासाठी, सनातन धर्म टिकवण्यासाठी त्यांच्या पाठीशी आम्ही खूप खंबीरपणे उभे आहोत आणि इथून पुढे उभे राहू. आणि कर्नाटकमधून इथून पुढे मोठ्या प्रमाणात लोकांना घेऊन येऊन आम्ही शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश करून कर्नाटकमध्ये शिवसेनेचा प्रसार प्रचार करण्याचा आमचा मानस आहे. त्यासाठी साहेबांना एक विनंती आहे की त्यांनी आम्हाला पाठबळ द्यावं आणि त्यांचं आमच्याकडे लक्ष असावं. धन्यवाद.
चला.
खरं म्हणजे अनेक प्रवेश शिवसेनेमध्ये होत आहेत. आज सकाळीच इथे मुंबईतले उबाठाचे नगरसेवक त्यांनी प्रवेश केला, त्यांच्या शेकडो कार्यकर्त्यांनी प्रवेश केला. पालघरमध्ये देखील उबाठा इतर पक्षातून अनेक लोकांनी प्रवेश केला आणि गेले 2.5-3 वर्ष आज पुरुषोत्तम महाराजजी आज शिवसेनेमध्ये लोकांचा ओढा जो आहे हो वाढत चाललेला आहे आणि एका विश्वासाने सर्व लोक शिवसेनेमध्ये येत आहेत, कारण शिवसेना दिलेला शब्द पाळते आणि हिंदुत्वाचा विचार घेऊन आम्ही पुढे चाललो आहे. हिंदुत्वाचा विचार आणि विकासाचा विचार हे दोन्हीची सांगड घालण्याचं काम या ठिकाणी आम्ही करतो आहे. आणि म्हणून तुम्ही माहिती घेतली असेल की 2.5 वर्षाच्या मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीमध्ये अनेक निर्णय आम्ही घेतले. आता देखील आमची महायुतीची दुसरी इनिंग सुरू आहे. देवेंद्रजी आणि आम्ही एक टीम म्हणून काम करतो आहे. आणि महाविकास आघाडीमध्ये जेव्हा सरकार महाविकास आघाडीचं होतं त्यावेळी देखील साधू संतांवर झालेले अत्याचार आपण पाहिले. 2 साधूंची हत्या झालेली या महाराष्ट्र देशाने पाहिली. आणि म्हणून नेहमी हा महाराष्ट्र हा साधू संतांचा आहे आणि म्हणून देशामध्ये देखील आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी साधू संतांचा आदर करतात, सन्मान करतात आणि म्हणूनच महाराष्ट्रात देखील आमची शिवसेना साधू संतांच्या पाठीशी, साधू संतांना कुठलाही त्रास होऊ नये याची काळजी आम्ही घेत असतो. आणि म्हणूनच तुम्ही देखील आता इतर अनेक प्रवेश झाले, पण आजचा जो प्रवेश आहे हा खरं म्हणजे तुम्ही सगळे आध्यात्मिक सगळे लोक आहात, साधू संत आहात आणि हिंदुत्वाला पुढे घेऊन जात आहे. आमचं राजकीय अधिष्ठान जरी असलं तरीसुद्धा राजकीय अधिष्ठानापेक्षा तुमचं धार्मिक अधिष्ठान, आध्यात्मिक अधिष्ठान केव्हाही वरचं आहे हे मानतो आम्ही. आणि म्हणून साधू संत असतील, वारकरी असतील, सगळे धारकरी असतील, हे सर्व लोक जे आहेत यांचा जो आदर आम्ही महाराष्ट्रामध्ये करतो, संपूर्ण देशभरामध्ये अशाच प्रकारचा आदर सन्मान साधू संतांचा झाला पाहिजे. आणि मी नेहमी सांगत असतो की केव्हाही हे तुमचा जो काही खऱ्या अर्थाने या सर्वसामान्य लोकांना दिशा देण्याचं काम करता आपण, त्यांना मार्ग दाखवण्याचं काम करता, त्यांच्या जीवनामध्ये बदल घडवण्याचं काम करता आणि एक जी काही सात्विक प्रवृत्ती जी आहे ती त्यांच्यामध्ये निर्माण करण्याचा प्रयत्न करतात, धार्मिक प्रवृत्ती ते निर्माण करण्याचं काम करतात. आणि त्यामुळेच लोक जसं पांडुरंगाच्या नामस्मरणामध्ये पंढरपूरला लाखो वारकरी जातात, तसे देखील या महाराष्ट्रातल्या किंबहुना तुमच्या कर्नाटकमध्ये पण जी काही देवस्थानं आहे या देवस्थानामध्ये देखील जे काही हिंदू धर्मीय लोक आहेत, आपल्या सनातन धर्माला मानणारे लोक आहेत, त्यांचा प्रचार आणि प्रसार तुम्ही तिथं करता. खरं म्हणजे तुम्ही म्हणालात ते बरोबर आहे. आज हिंदुत्वाला, भगव्याला आणि सनातन धर्माला अपमानित करण्याचं काम अनेक लोक करतायत. परंतु मी आपल्याला सांगू इच्छितो की ही शिवसेना आणि हिंदुत्वाची विचारधारा घेऊन जाणारी शिवसेना, बाळासाहेब आनंद दिघे साहेब, हा आनंद दिघे साहेबांचा मठ आहे, हा आनंद आश्रम आहे. इथून देखील साधू संत इथे यायचे आणि साधू संत दिघे साहेबांना आशीर्वाद द्यायचे. साधू संत येती घरातोची दिवाळी दसरा हे मानणाऱ्यांपैकी आम्ही लोक आहोत. आणि म्हणून या साधू संतांच्या केसालाही धक्का लागणार नाही अशा प्रकारची भूमिका आम्ही नेहमी घेतलेली आहे. आणि म्हणूनच तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवून आज तुम्ही शिवसेनेमध्ये प्रवेश केला आणि तुम्ही जाहीरपणे प्रवेश केला. तुम्ही लपून छपून काही काम करत नाही. तुम्ही म्हणालात हिंदुत्वाचा प्रचार प्रसार महाराष्ट्रात तर होईल, तुमचे अनुयायी महाराष्ट्रात पण आहेत मोठ्या प्रमाणावर, कर्नाटकमध्ये देखील आहेत. हा हिंदुत्वाचा प्रचार आणि प्रसार फक्त 2-4 राज्यात नाही, देशभरामध्ये आपण करणार आहात. आणि म्हणूनच आज तुम्ही एक मोठा निर्णय घेतला की थेट तुम्हाला विश्वास आहे की eknath shinde जे बोलतो ते मनापासून बोलतो, मन मोकळेपणाने बोलतो आणि हिंदुत्वाची भूमिका जाहीरपणे परखडपणे आपण घेतो. आणि म्हणूनच काही लोक हिंदुत्व हिंदुत्व सोयीचं हिंदुत्व घेतात आणि जेव्हा वाटतं तेव्हा सोडतात. हिंदुत्व हे काही टी शर्ट नाही आहे, कधी घालायचं आणि कधी काढायचा. त्यामुळे हिंदुत्व हे एक आपलं जे आहे ते एक व्यापक हिंदुत्व आहे. आणि हिंदुत्व हे एक जगण्याचं एक जो दिलेला मंत्र आहे. खऱ्या अर्थाने बाळासाहेब म्हणायचे महाराष्ट्रामध्ये मराठी आणि हिंदू देशामध्ये हिंदुत्व ही व्यापक भूमिका घेतली आणि ती व्यापक भूमिका आपण घेऊन पुढे जातो. हिंदुत्व एक जीवनशैली आहे, हिंदुत्व हे एक सहिष्णू आपली शिकवण आहे. हे सनातन धर्म हा सहिष्णू आहे, परंतु त्याच्यावर आक्रमण करण्याचा प्रयत्न जेव्हा कोणी करतील तेव्हा त्याला कडाडून विरोध शिवसेना केल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आज मी आपल्याला एवढंच सांगतो की आज मालेगावचं पाहिलं आपण, त्याच्यामध्ये देखील साधू संतांना गोवण्यात आलं होतं. मालेगाव बॉम्बस्फोटमध्ये म्हणाले हा भगवा आतंकवाद आहे, हा भगवा दहशतवाद आहे. आणि तीच लोकं पूर्वी म्हणायची आतंकवाद आणि दहशतवादाला जात धर्म रंग नसतो, मग इकडे भगवा कसा आला? म्हणून भगव्याला बदनाम करण्याचं काम, हिंदुत्वाला बदनाम करण्याचं काम त्या काळच्या लोकांनी केलं, त्या काळच्या सरकारने केलं आणि न्यायालयाने त्यांना चांगली मोठी एक चपराक न्यायालयाने त्यांना दिली आणि त्या लोकांना निर्दोष सोडलं. आणि म्हणूनच मी सकाळी म्हणालो, ज्या लोकांनी हिंदुत्वाचा अपमान केला आहे, सनातन धर्माचा अपमान केला आहे, त्यांना खऱ्या अर्थाने त्याचं उत्तर मिळालं पाहिजे. दूध का दूध पाणी का पाणी झालं पाहिजे. कारण आपण सगळेजण आहात, आपले वारकरी असतील, सनातन धर्म असेल, हिंदुत्व असेल, साधू संत असतील, ह्यांना तुम्हाला कुठलंही काही स्वतःसाठी तुम्हाला कुठलाही स्वार्थ नाही, तुम्हाला दुसऱ्यासाठी, समाजासाठी आणि आपल्या महाराष्ट्रासाठी, देशासाठी. आता तुम्ही कर्नाटकमध्ये मधून इथं आलात म्हणजे तुम्हाला विश्वास वाटला की eknath shinde आणि आमची शिवसेना न्याय देणारा पक्ष आहे, न्याय देणारी संघटना आहे. आणि म्हणूनच आम्ही कधी कुठली तडजोड खुर्चीसाठी, सत्तेसाठी हिंदुत्वाशी करणार नाही, प्रतारणा हिंदुत्वाशी करणार नाही. काही लोकांनी जी काही केली त्याचं उत्तर या महाराष्ट्रातल्या जनतेने त्यांना दिलेलं आहे. त्यामुळे तुमचं स्वागत मी करतो. मला आनंद आहे अतिशय की आतापर्यंत झालेले जेवढे प्रवेश आहेत त्यापेक्षा तुमचा प्रवेश हा आगळा वेगळा प्रवेश आहे आणि याचा आनंद मला आहे, अभिमान आहे. तुमच्याबरोबर सागर बागडी पुरुषोत्तम महाराजांच्या बरोबर सागर बागडी महाराज, नूतन धनावडे महाराज, बाळकृष्ण कांबळे महाराज, सुवेल शेटे महाराज, मयूर गुरव महाराज, साई पाटील महाराज, अनिकेत वरके महाराज, त्याबरोबर सुषमा खरात महाराज, दीपा फडणवीस ताई महाराज, आपल्या अरविंद शिरवाळकर, दादा महाराज, अजय गराडे महाराज, असे अनेक साधू संत, बाकी आमच्या दिनेशने सर्व नावं वाचलेले आहेत. आणि मी एवढंच आपल्याला सांगतो, तुम्ही जो विश्वास दाखवलेला आहे, एक आपला हिंदुत्वाचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी तुम्हाला पाठबळ पाहिजे. आणि मी एकच सांगतो, आपले विचार एकच आहेत, आपली वैचारिक भूमिका एकच आहे आणि म्हणून आपल्या दोघांचं पाठबळ एकमेकाला मिळणार आहे आणि हिंदुत्वाचा प्रचार आणि प्रसार महाराष्ट्रासारखा कर्नाटकमध्ये देखील मोठ्या प्रमाणात होईल. देशभरामध्ये आपण ही भूमिका घेऊन पुढे जाऊया, एवढंच आपल्याला सांगतो. आणि पुन्हा एकदा मी आपल्याला विश्वास देतो की तुमच्या पाठीशी हा eknath shinde आणि शिवसेना खंबीरपणे उभी आहे. धन्यवाद. जय हिंद.
तर महाराष्ट्रासोबतच आता इतर राज्यात म्हणजे कर्नाटक असेल किंवा राजस्थान असेल, या सगळ्या राज्यातनं आता प्रवेश होत आहेत. हा आध्यात्मिक प्रवेश झालेला आहे. खऱ्या अर्थाने ज्याप्रमाणे हिंदुत्व गर्व से कहो हम हिंदू है, अशा प्रकारचं आता हे जे प्रवेश आहेत ते सुद्धा होऊ लागलेले आहेत.
नाही, बिलकुल कर्नाटक असेल, राजस्थान असेल, राजस्थानमध्ये पण 3 अपक्ष आमदार जे आहेत ते शिवसेनेसोबत आलेले आहेत. मग उत्तर प्रदेश असेल, मध्य प्रदेश असेल, इतर राज्य असतील, 20 राज्यांमध्ये आज शिवसेना काम करते आहे. आणि म्हणून हे संपूर्ण देशभरामध्ये शिवसेनेचा प्रचार आणि प्रसार सुरू आहे. गर्व से कहो हम हिंदू है हे बोलण्याला धाडस लागतं. ते बाळासाहेब म्हणाले होते, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब म्हणाले गर्व से कहो हम हिंदू है. आता गर्व से कहो हम हिंदू है किंबहुना हिंदू हृदय सम्राट म्हणायला देखील काही लोक घाबरतायत आणि हे दुर्दैव आहे. आणि म्हणूनच आमची जी भूमिका आहे ती रोखठोक भूमिका आहे आणि म्हणूनच आम्ही या ठिकाणी आपल्या सोबत आहोत. आज दत्त गगनगिरी ध्यान मंदिर के मठाधिपति परम पूज्य पुरुषोत्तम माळी महाराज इनके नेतृत्व में कई लोग, सागर बागड़ी महाराज है, नूतन धनावड़े महाराज है, बालकृष्ण कांबळे महाराज है, कई लोगों के नाम मैंने पहले भी लिए हैं. ये सभी लोगों ने शिवसेना में डायरेक्ट प्रवेश किया है. आज तक के सभी प्रवेश जितने भी हुए हैं, इससे ये अलग प्रवेश है, इसका मुझे समाधान है. ये आध्यात्मिक प्रवेश है. ये धार्मिक अधिष्ठान जो है और आध्यात्मिक अधिष्ठान राजकीय अधिष्ठान से ऊपर है, ऐसा मानने वाला मैं कार्यकर्ता हूँ. और उन्होंने कहा, विश्वास रखा है, उन्होंने हमारे बारे में जानकारी ली है कि शिवसेना हिंदुत्व को आगे बढ़ा रही है, हिंदुत्व का प्रचार प्रसार शिवसेना कर रही है और इसीलिए उन्होंने आज शिवसेना में शामिल होने का निर्णय लिया है. मैं उनको इतना ही कहूँगा कि हमारी विचारधारा एक ही है, हम हिंदुत्व को आगे बढ़ा रहे हैं. और मैं ये भी कहूँगा, जब महाविकास आघाड़ी की सरकार थी तभी साधु संतों पर अन्याय अत्याचार हो रहे थे, 2 साधुओं की हत्या भी हो गई. लेकिन अब महाराष्ट्र में साधु संतों का सम्मान होगा, साधु संतों का अपमान नहीं होगा, साधु संतों को कोई भी अपमानित करने की हिम्मत नहीं करेगा, ऐसा ये महाराष्ट्र है. और इसीलिए उन्होंने शिवसेना में शामिल होने का निर्णय लिया है. महाराष्ट्र में उनके काफ़ी अनुयायी हैं और कर्नाटक में भी बहुत बड़े पैमाने में उनका अधिष्ठान काम कर रहा है. दत्त गगनगिरी ध्यान मंदिर के लोग बड़े पैमाने पर वहाँ काम कर रहे हैं. मुझे विश्वास है कि हिंदुत्व की ये पताका महाराष्ट्र कर्नाटक नहीं बल्कि पूरे देश में ये हमारे पुरुषोत्तम माली महाराज और उनके सभी सहयोगी आगे लेके जाएंगे। उनके साथ शिवसेना पूरी ताकत से खड़ी है, eknath shinde पूरी ताकत से खड़ा है, इतना ही मैं कहूँगा। और उनको बहुत बहुत धन्यवाद देता हूँ, बहुत बहुत शुभकामनाएं देता हूँ। ये धर्म का काम, हिंदुत्व का काम, उन्होंने कहा है कि हिंदुत्व के साथ साथ आप हिंदुत्व के विचार को आगे बढ़ा रहे, उसी के साथ विकास को भी आगे बढ़ा रहे और इसी में राज्य की, देश की भी भलाई है। और इसलिए आदरणीय हमारे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी ये भी साधु संतों का सम्मान करने वाले हैं, साधु संतों का आदर करने वाले हैं। और इसीलिए आपने देखा है कि कई लोग मजाक उड़ा रहे थे, मंदिर वही बनाएंगे, तारीख नहीं बताएंगे, लेकिन आदरणीय प्रधानमंत्री मोदी जी ने मंदिर अयोध्या में राम मंदिर बना के दिखाया और आज करोड़ों करोड़ों राम भक्त वहाँ जाते हैं, श्रद्धा से दर्शन लेते हैं। इसीलिए मैं यही कहूँगा कि महाराष्ट्र और हमारा महाराष्ट्र एक बड़ा राज्य है और देश के विकास में महाराष्ट्र के भी बड़ा योगदान है। और इसलिए मैं परम पूज्य पुरुषोत्तम माली महाराज और उनके सभी सहयोगी जो है उनका तहे दिल से, हृदय से स्वागत करता हूं और उनको ढेर सारी शुभकामनाएं देता हूं और उनका आभार व्यक्त करता हूं।
सर, देश में इस पक्ष प्रवेश के बाद जो है देश में हिंदुत्व की ताकत बढ़ती हुई नजर आएगी शिवसेना के माध्यम से?
बिल्कुल हिंदुत्व बढ़ेगा, हिंदुत्व की ताकत बढ़ेगी। अभी कोई लोग कहते हैं हिंदुत्व को, सनातन धर्म को अपमानित करने का काम करते हैं। राजनीति कितनी नीचे जा सकती है वो हम आपने सबने मालेगांव बम ब्लास्ट में देखा है। हिंदुत्व आए, भगवा आतंकवाद है, भगवा दहशतवाद है कहने वाले लोगों को कोर्ट ने, न्यायालय ने एक बड़ी चपराक दी है। और इसीलिए मैं इतना ही कहूँगा, ये हिंदुत्व का अपमान करने वालों ने माफ़ी भी मांगनी चाहिए। और जो साध्वी प्रज्ञा सिंह जी, इन्होंने जो कहा है कि उनको इतना टॉर्चर किया गया, इतने उनको बर्बरता से तकलीफ दी गई कि उन आदरणीय सर संघ चालक मोहन भागवत जी, इनका नाम लो, आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी का उनका नाम लो, ऐसा उस वक्त कहा था। तो ये जो है ये बहुत ही दुर्भाग्यपूर्ण बात है और इसका जवाब जो है उनको देना पड़ेगा। और इसका ये महाराष्ट्र की नहीं, देश की जनता उनको बराबर सबक सिखाएगी। हमने हिंदुत्व छोड़ा नहीं बोलने वाले कहाँ गए, कुछ बोलते ही नहीं इस पर। तो इसलिए हिंदुत्व को सिर्फ फायदे के लिए लेना और छोड़ना ये काम शिवसेना नहीं करती है। ये हमारी हिंदुत्व की विचारधारा आगे लेके जा रहे हैं हम। और इसीलिए पुरुषोत्तम महाराज जैसे लोग शिवसेना के साथ जुड़ रहे हैं। एक बहुत बड़ा संदेश पूरे देश में जाएगा। धन्यवाद।
गायीला राष्ट्र मातेचा दर्जा मिळावा यासाठी शंकराचार्यांनी पंतप्रधान आणि राष्ट्रपतींना पत्र लिहिलं आहे.
शंकराचार्य
महाराष्ट्रामध्ये आपण गोमातेला राज्यमातेचा दर्जा दिलेला आहे आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने महाराष्ट्रामध्ये अनेक साधू संत जे आहेत आपल्या भूमिकेच्या एकरूप झालेले आहेत.
राज्य.
आणि खऱ्या अर्थाने मी एवढंच सांगतो की गोमाता हे सगळे ते गोमाता म्हणजे राज्यमाता म्हणतात, ती पूजा केल्यावर की 33 कोटी देवतांची पूजा झाली असं मानतो आपण. आणि म्हणून मी खूप खूप आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद, धन्यवाद.
सर, चुनाव के दौरान कुछ पक्ष जो है हिंदुत्व का मुद्दा आगे लेके चलते हैं, उनको क्या कहना चाहोगे?
क्या बोले?
चुनाव के दौरान कुछ पक्ष जो है हिंदुत्व का मुद्दा लेके आगे आते हैं, बाद में वो हिंदुत्व का मुद्दा भूल जाते हैं, उसके बारे में क्या कहना?
वो सिर्फ चुनाव के लिए आते हैं. हिंदुत्व को सिर्फ चुनाव में इस्तेमाल करते हैं, लोग उनको पहचानते हैं. गर्व से कहो हम हिंदू है बोलने की हिम्मत balasaheb thackeray जी ने दिखाई थी और अभी उनके विचार को, विचारधारा को आगे बढ़ाने का काम हम कर रहे हैं. और ये सिर्फ चुनावी जुमला नहीं है, कुछ लोग इसको चुनावी जुमला मानते हैं और राजनीति के लिए इस्तेमाल करते हैं. लोग जानते हैं, सही ये जनता है, सब जानती है, ये पब्लिक है, सब जानती है. और इसलिए जो चुनाव में हिंदुत्व का इस्तेमाल करेगा उसे जनता उनको सबक सिखाएगी. चला,
साहेब, आपल्यामध्ये ना येणार आहेत छावा क्रांतीवीर सेना दक्षिण
बस का? क्लोज क्लोज.
हाँ.
महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्राचे.